खोट्या गुन्ह्याच्या धमकीनं धास्तावलेल्या रोजगार सेवकाची आत्महत्या. सेनगाव तालुक्यातील सावरखेडा येथील घटना. खोट्या गुन्ह्याच्या धमकीनं रोजगार सेवकाची आत्महत्या. सेनगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. रोजगार सेवक भागवत मुंडे यांनी एक व्हिडिओ काढून उंदीर मारायचं औषध पिलं. या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की मला गावातून मोठ्या प्रमाणामध्ये त्रास दिला जातोय. ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत भीतीपोटी त्यांनी उंदीर पिण्याचं औषध पिऊन आत्महत्या केल्याचं सेनगाव पोलीस ठाण्यामध्ये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सूत्रानं दिलेल्या माहितीनुसार सेनगाव तालुक्यासारख्या येथील रोजगार सेवक भागवत वय वर्ष चाळीस यास आरोपीनं घरकुलाचे पैसे त्याच्या खात्यात जमा होत नसल्याच्या कारणावरून त्याच्यासोबत चौदा ऑक्टोबर रोजी वाद घालून त्याच शिवीगाळ करून ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली असून अपमानकारक बोलल्यानं त्याला हा अपमान सहन झाला नाही आणि याच त्रासाला कंटाळून भागवत मुंडे यांनी विषारी औषध प्राशन केलं. त्यानंतर त्यांना तात्काळ हिंगोलीत खासगी रुग्णालय उपचारासाठीही दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असतानाच त्यांची प्रकृती चिंताजनक झाल्यानं मुंबईतील रुग्णालयात पुढील उपचाराकरिता हलविण्यात आलं. उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या प्रकार या प्रकरणामध्ये एकवीस सप्टेंबरला सेनगाव पोलीस ठाण्यात भारत बळीराम मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दत्तराव कुंडली खंदारे, शेषराव डाखोरे, सुभाष डाखोरे, ज्ञानेश्वर नरवडे या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील चारही आरोपींना सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, पोलीस उपनिरीक्षक रविकिरण खंदारे, बीड जमादार राजेश जाधव, तुकाराम मार्कंड, टी के वंजारे, काशीनाथ शिंदे आदींनी ताब्यात घेतले.